तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, Rudra Toskar Vlog या चॅनलवरती. तर मंडळी, आम्ही आता जस्ट आलो आहे मिरजोळे गावात आणि वाडकर यांनी बनवलेले अप्रतिम श्रीदेव भैरी, रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरी याचं डेकोरेशन हुबेहूब बनवलं आहे. आणि तिथे बघा यांचं घर आहे, तुम्हाला दाखवतो जस्ट तिथलं डेकोरेशन, तुम्ही बघाल आणि नक्की सांगा, कमेंट करा कसं झालं आहे ते. चला डेकोरेशन बघूया. भैरीच्या मंदिरात जशी एंट्री करतो ना आपण, तसेच हा बाहेरचाच देखावा आहे बघा. श्री काल भैरव मंदिर आणि ते बघा, होय बाय, जी मेहनत घेतली ना, मेहनत डेकोरेशन बनवायची त्याने घेतलं आहे. तुमचं नाव सांगा.
आशिष वाडकर.
वाडकर.
हं.
आणि याची स्पर्धा झाली ना इथे, किती नंबर आला?
हो, स्पर्धा झाली. एका स्पर्धेत कंचन डिजिटलमध्ये एक नंबर केला आणि आणि मंगलमूर्तीमध्ये उत्तेजनार्थ केला.
आणि ते बघा, दोनदा म्हणजे यांना पारितोषिक भेटलं या वर्षी.
हं. हं.
गेल्या वर्षी पण देखावा केला होता ना मालेश्वरचा.
हो, गेल्या वर्षी मार्लेश्वराचा.
भारी आयडिया तुमचीच नाही.
हो.
किती किती दिवस लागले मेहनत करायला?
सव्वा महिना गेला.
सहा महिना.
हो, कामावर आलो ना संध्याकाळी, ते सहा नंतर अगदी अकरा बारा असं.
म्हणजे जॉब पण करता?
हो, जॉबला पण.
जॉब करून हा हे बघा हे डेकोरेशन केलं आहे. हे घर आहे यांचं आणि हे जॉब करून केला नाही. आणि तुम्हाला आता घरातला सीन दाखवतो तुम्हाला. चला डायरेक्ट घरी जाऊया. धन्यवाद. हा एक नंबर अप्रतिम बनवलं आहे.
हो हो.
श्री ग्रामदैवत श्रीदेव रत्न रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरी बुवा. या बघा अशी एंट्री आहे घरातून. आणि जशी घरात एंट्री करत तसंच पहिलं भैरी बुवाचं मंदिर. हे बघा श्रीदेव कालभैरव. आणि हे बघा भैरव बघा, श्री तुम तुमकी देवी. हे बघा हे भैरीचं मंदिर आहे असं. आणि इथून आतमध्ये गेलात ना, हे बघा इथून आतमध्ये गेलात की गणरायाची मूर्ती या वर्षीची, या वर्षीची गणरायाची मूर्ती आहे. आणि बाजूलाच बघू शकता भैरी बुवाची पालखी, म्हणजे शिमगोत्सव चालू झाला असं वाटेल तुम्हाला. असंच म्हणजे क्षण अंगावर काटा येईल, अंगावर काटा, डोळ्यात पाणी आलेला क्षण सेम शिमगाच चालू झाला आहे बघा. सेम तुम्हाला वाटेल मी शिमगा खेळायला सुरुवात आहे. हे बघा दोन हे कोकणी माणसाचे जीवाचे जिव्हाळ्याचे सण म्हणजे गणपती उत्सव आणि शिमगो. हे जो कुठं पण असला ना बाहेरगावी तर या दोन शिमग्या सणाला आणि गणपतीला आवर्जून कोकणी माणूस मुंबई पुण्यावरून येणार, चाकरमान सगळे येणार. होऊ शकता. एक नंबर अप्रतिम डेकोरेशन झालं आहे.
तर मंडळी, तुम्ही आता बघितला असाल, दोन्ही सण आहेत ना कोकणातले आपले मोठे सण म्हणले जातात ते शिमगा आणि गणपती. जो दोन्ही सण आहेत ना इथे एकाच फ्रेममध्ये दाखवले आहेत आणि भारी अप्रतिम आयडिया आहे. गणरायाची मूर्ती, आपण गणरायाचं दर्शन वगैरे घेऊन मग झालेलो आहे आणि एक नंबर गणरायाची मूर्ती पण बघू शकता. आणि हे शिमगा उत्सव आपला रत्नागिरीचं ग्राम देतोय श्रीदेव भैरीबुवाची पालखी बघू शकता तुम्ही. दोन्ही सण एकाच वेळी, ते पण गणपतीमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि कोकणी माणसाचा जिव्हाळ्याचा सण म्हणजे शिमगा आणि गणपती उत्सव, म्हणजे दहा दिवस आणि शिमग्याचे दोन तीन चार दिवस सुखाचे असतात, ते मात्र कोकणी माणूस कधीच विसरू शकत नाही. अप्रतिम आयडिया मानले, अप्रतिम म्हणजे अप्रतिम म्हणजे आयडिया एक नंबरचं. माझ्याकडनं सलाम ह्या आयडियाला, भारी. आणि मला हे डेकोरेशन बघायचं होतं, मी व्हिडिओमध्ये स्टेटसला बघितले होते बहुतेक जणांचे, पण मला आज यायलाच झालं. वा मिरजोळे गावातील वाडकर म्हणून आहेत, त्यां त्यांच्या घरी बसलेला हा डेकोरेशन आहे, एक नंबर. मला तर हे व्हिडिओ आवडलेले आहे, तुम्हाला कसे झाले ते नक्की सांगा कमेंट करून आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मला आवडलं, तुम्हाला पण शेअर करायला लागणारच आहे. श्रीदेव भैरीबुवाची आणि गणपती रायाची, रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरीबुवा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.